जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आलो आहे आपण हरिओम प्लाउड मध्ये. हरिओम प्लाउड मध्ये आलो आहे. यांचा माल मित्रांनो नेरपिंगळाई मोर्शी रोडवर आहे, ते न्यायचं आहे. भाई यांचं हे दुकान आहे नवाती चौकात, नवाती चौकात दुकान आहे यांचं. नेरपिंगळाई माल न्यायचा आहे. भाऊ, आपल्याला कुठे न्यायचा आहे माल?
नेरपिंगळाई.
मोर्शी रोड ना. तर मित्रांनो, आपण पहिले गाडी भरून घेऊ. चला.
Look like a guy who could treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive.
जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आपल्या शिटा झाल्या आहे, भरल्या आपण ना शिटा. आता निघालो आपण नेरपिंगळाईसाठी. का चला निमेश भाऊ, चला मग, चला मग, चला. या फोन दाखवून लागून नाही एवढा. हा?
त्याले त्याले घे, त्याले घे, त्याले.
Look like a guy who could treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहे आता नेरपिंगळाई गावात. मोर्शी रोडवर गाव आहे. आपण पोहोचलो. ह्या इथून हा जिना आहे, इथून शिटा नेणं आपल्याला, इथून शिटा नेणं हा माल आपला. तर मित्रांनो, आपल्या शिटा झाल्या आहे. पन्नास शिटा आपण आणल्या आहे, पन्नास शिटा झाल्या आहे. तर आता आपण चाललो घरी. नेरपिंगळाईमध्ये आपण शिटा चढवल्या. तर आता आपण चाललो घरी. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र. असाच सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.